नमस्कार मंडळी, मुद्द्याचं बोला या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत करतो. आपण आज आलेलो आहोत अ, खरसुंडी जिल्हा परिषद गटात आणि खरसुंडी जिल्हा परिषद गटातील वलवण या गावी प्रचारा चंदूभाऊ भोसले यांच्या प्रचाराच्या दरम्यान आपण अ, आलेलो आहोत. अ, चंदूभाऊंच्या दोन्ही मुली आणि त्यांची सौभाग्यवती या अ, चंदूभाऊंच्या प्रचारामध्ये त्यांनी अग्रस्थानाची भूमिका घेतलेली आहेत. या दोन्ही मुलींशी आपण संवाद साधतोय. ताई, आज तुम्ही खांद्याला खांदा लावून तुम्ही त्यांच्या मुली आहात, तुम्ही चंदूभाऊंच्या प्रचारामध्ये अग्रस्थानी तुमची भूमिका आहे, तुम्ही लोकांमध्ये जाताय, काय भावना आहेत लोकांच्या?
लोकांना असं वाटतंय की अम,
बोला.
असं वाटतंय की आम्हाला तर असं वाटतंय की लोकांनी भाऊंना विजय करून द्यावा, कमळाला वोटिंग करावं. त्यांनी पंचायत समितीत पाच वर्ष दिली आहेत, त्यांनी गावी पण भरपूर कामं केली आहेत. सो आम्हाला असं वाटतंय की भाऊ भाऊंचा विजय ह्या टाइम लोकांनी करून द्यावा.
आज तुमची आई सुद्धा या प्रचारामध्ये अ, उतरलेले आहेत. अ, थोडं वय जास्त असल्यामुळे ते थकलेले सुद्धा आहेत, तरी सुद्धा त्या प्रचारामध्ये आईबद्दल काय सांगाल?
आई मग आई आईच आईनं पण आमच्या दिले ती पाच वर्ष पंचायत समितीला तेच होत्या सभापती. सो मला हेच म्हणायचं आहे की आई आईचे आणि बाबांच्या पाठीशी तुम्ही दोघंही पुऱ्या जनतेनं राहिलं पाहिजे आणि कमळाला वोटिंग केलं पाहिजे.
आता तुम्ही अ, जनमानसात जाताय, अ, महिला वर्गाला भेटताय, काय समस्या आहेत नक्की महिलांच्या?
लोका लोकांना
काय समस्या आहेत, काय अ, महिला काय समस्या तुमच्यापर्यंत मांडतायत, काय गाऱ्हाणं आहे महिलांचं?
आतापर्यंत तर आम्हाला कोणी काही बोललेलं नाहीये, पण इथून पुढे बघा, अजून आता आत्ता सुरू स्टार्ट केले आम्ही, आता इथनं पुढे बघू काय होणार.
अ, कसा रिस्पॉन्स मिळतो महिलांना तुम्ही ज्यावेळेस भेटताय?
हा, चांगलं आहे, चांगलं आहे हो.
चांगला आहे. काय म्हणणं येतंय तुम्ही ज्यावेळेस त्यांच्याकडे मदत मागताय, मतांची मतदान करा म्हणून विनंती करताय, त्यावेळेस काय म्हणतायत महिला?
हो हो हो.
हो करू म्हणते.
हा, हो म्हणतात, काम काम करू म्हणतात. पण आम्हाला तर वाटतंय की भाऊंना केलंच पाहिजे, का तर भाऊंनी बरेच तीस वर्ष राजकारणासाठी दिलेले आहेत आणि प्रत्येक वेळा त्यांनी जनतेचाच विचार करून सगळं करत असतात. पण ह्यावेळी आम्हाला वाटतं की लोकांनी भाऊंना सपोर्ट केलेलं करायलाच हवंय. हा, आणि त्या आणि
का की त्यांनी त्यांचे पस्तीस वर्ष दिलेत राजकारणात. नेलकरंजी गावात खूप सुधारणा झाल्या आहेत. सो आम्हाला असं वाटतंय आता जिल्हा परिषद समितीला त्यांची त्यांचा विजय झालाच पाहिजे.
पस्ती
त्यांना मुलं नाहीत, अ, मुली म्हणून तुम्ही प्रचारामध्ये त्यांची धुरा सांभाळताय, अ, कसं वाटतंय तुम्हाला?
हम्म. आम्हाला खूप अभिमान वाटतोय आमच्या बाबांच्या बद्दल की ते ह्या वयात सुद्धा समाज
ह्या वयात सुद्धा त्यांनी म्हणजे स- ह्याच्या समाजकारणासाठी एवढं प्रयत्न करतात आणि खूप त्यांनी केले आणि आतापर्यंत त्यांनी जनतेसाठीच खूप विचार केलेला आहे आणि इथनं पुढेही करणार. त्यामुळे त्यांना तुम्ही सपोर्ट केला ना, इथनं पुढे त्यांनी जे पण पाच वर्ष असतील म्हणा किंवा फ्युचरमध्ये असणार, तुमचा विकासच आहे.
तुम्ही मुली म्हणून ती धुरा सांभाळताय, अ, द- प्रचारामध्ये तुम्ही किती दिवस थांबणार आहात आणि कशी तुमची
आम्ही शेवटपर्यंत इथंच आहे, जोपर्यंत प्रचार निकाल लागूस तर आम्ही इथंच आहे.
ल- निकाल निकाल येत नाही तोपर्यंत आम्ही इथंच आहे.
त्यांना पूर्ण सपोर्ट करणार आम्ही.
अ, काय प्रश्न आहेत आणि तुम्ही कशा पद्धतीनं अ, मुलाची जी भूमिका आहे ती बजावणार आहात?
नाही, आम्ही तर कधी उणीव भासून देत नाही. कधी काहीही त्यांना मदत हवी असली तर आम्ही त्यांना कधीही सपोर्ट करायला तयारच असतो.
आम्ही त्यांच्या कायम पाठीशी उभाच आहे. कधीही त्यांना सपोर्ट हवे असेल तेव्हा मी येतोच आहे.